नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. 60-65 दिवसाला प्लॉट सुरू होतोय. अशा वेळेस भरपूर सेटिंग झालेल्या प्लॉटची फळाची फुगवण असेल, पानं शेवटपर्यंत कसे टिकवता येतील, आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना लक्षात आला असेल. मेच्या पहिल्या हप्त्यात लागवड केलेला प्लॉट, आज दिनांक 16 जुलैला हा व्हिडिओ घेतोय. व्हिडिओचा विषय आहे, प्लॉट सुरू होतोय, पहिला तोडा होतोय. पहिला तोडा झाल्यानंतर पानं शेवटपर्यंत टिकवणं, फळाची किपिंग क्वालिटी, फळाची साईज, फळावर कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होऊ न देता आपल्याला शेवटपर्यंत पुढच्या 1.5 महिन्यामध्ये जे सेटिंग झाले या पद्धतीने सेटिंग आपण बघतोय. या बाजूला जरी बघितलं आपण, दोन्ही बाजूला बघितलं, हे सेटिंग तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. हे सेटिंग बघा, फळाची साईज बघा, फुगवण बघा. या बाजूचं सेटिंग बघतोय आपण, दोन्ही बाजूला अशा पद्धतीने सेटिंग आहे. पहिला तोडा या ठिकाणी झालेला आहे. 8 मे रोजी भर उन्हामध्ये लावलेला हा प्लॉट आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचा आपण प्रथमतः या ठिकाणी नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष काशीनाथ फटांगरे, गुंजवाडी पठार, संगमनेर, अहमदनगर.
राहणार तालुका जिल्हा अहमदनगर. आपला मोबाईल नंबर?
7588600524.
एक प्रश्न विचारतो तुम्हाला की आर्यमान सारखी व्हरायटी तुम्ही लागवड केली 8 मे ला, तिथून कम्प्लिटली 1 महिना टेम्परेचर होतं, 1-1.25 महिन्यापर्यंत टेम्परेचर होतं.
हा, फुल टेम्परेचर. हा,
तुमच्या त्या बाजूला म्हणजे सगळीकडे सेटिंग चांगली आहे, पण आर्यमानचं फुगवण होत नाही. काय वाटतं तुम्हाला आता ही क्वालिटी?
आता ही फुगवण अशी आहे,
तुमचा पहिला किती तोड्या झाला? पहिलाच झाला, 2 झाले.
दोन झाले. हा,
दुसऱ्या तोड्याला किती माल निघाला?
याच्यात 15 कॅरेट आणि त्या वरल्या प्लॉटमध्ये 15, 30 कॅरेट.
30 कॅरेट निघाले. काय भाव मिळाला?
आज 1225.
1225 रुपये प्रति कॅरेट.
हा,
आता एवढी सेटिंग आहे, 150, 200, 200, 250 रुपये, 250 कॅरेटचा तोडा तुमचा होणार आहे.
हो ना.
परंतु आपल्याला काय करायचंय, हे जे हा जांभळा करपा दिसतोय वरती आलाय, खाली बऱ्याचशा ठिकाणी फक्त थोडक्यात नागाळ आहे, फळांची सेटिंग आहे. ही सेटिंग आपण आतमध्ये बघतोय. हे फळं आपल्याला सगळे फुगवण करायची, त्याच्यासाठी हे पानं टिकवणं गरजेचं आहे. म्हणून आपला व्हिडिओचा विषय आहे की पहिला तोडा झाल्यानंतर पुढच्या 1.5 ते 2 महिने पानं टिकून झालेलं 100% सेटिंग, झाडावर जो 10 ते 15 किलो माल आहे तो शेवटपर्यंत कसा टिकवता येईल, त्याची फुगवण, त्याची किपिंग क्वालिटी टिकवण्यासाठी आपण 3 ते 4 बुरशीनाशकाच्या 4 ते 5 दिवसाच्या अंतराने फवारण्या घेणं, मध्ये एखादे 2 कीटकनाशकच्या फवारण्या घेणं आणि ड्रिपचे 2-3 ऍप्लिकेशन, म्हणजे हे साधारणतः 40-50 दिवसाचं शेड्यूल आहे. प्लॉट सुरू झाल्यानंतर 4-4 दिवसाच्या अंतराने 3 ते 4 फवारण्या आपल्याला बुरशीनाशकांच्या, ड्रिपमधून ऍप्लिकेशन देणं, सेंडा सातत्याने सुरू ठेवणं, वरती आलेलं फुल देखील सेटिंग झालं पाहिजे. तर त्यासाठी प्लॉटचा पहिला तोडा झाला, पहिला किंवा दुसरा तोडा झाला, पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून फळाची फुगवण, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, शेंडा देखील चालू राहिला पाहिजे, झाडाची प्रतिकार क्षमता टिकून राहिली पाहिजे. त्यासाठी पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन पहिला दुसरा तोडा झाल्यानंतर एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 4 kilo comfort solution Varad फर्टिलायझरचं जे कम्फर्ट सोल्युशन आहे 4 किलो आपल्याला ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. दुसरा किंवा तिसरा दिवस जाऊ द्या, फवारणी आपल्याला करायची आहे. सातत्याने ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस आपल्याला फवारणी त्या ठिकाणी कुठली महत्वाची केली पाहिजे, ती फवारणी खूप महत्वाची आहे, जेणेकरून हा जांभळा करपा किंवा हे जांभळट पानं दिसतंय, गेरव्यासारखे पानं दिसतंय, अशा पद्धतीने जर परिस्थिती असेल अशा पद्धतीने तर आपल्याला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. 200 लिटर पाण्यामधून ग्रोस्टार कंपनीचं टचअप 500 ग्रॅम, Z78 400 ते 500 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे 100 ग्रॅम अमोनियम मॉलिब्डिनम. हा स्प्रे किंवा ही फवारणी खूप महत्वाची आहे. आणि ही फवारणी कधी करायची आहे? पहिला किंवा दुसरा तोडा झाला किंवा पहिला तोडा येतोय, पानं असे दिसत असतील तर तुम्हाला फवारणी करायची 200 लिटर पाण्यामधून टच ऑफ 500 ग्रॅम, अमोनियम मॉलिब्डिनम 100 ग्रॅम आणि Z78 400 gram. 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला सूर्यप्रकाश थोडाफार मिळतोय, जरी वातावरण ढगाळ आहे त्या ठिकाणी सिस्टमॅटिक फवारणी करत असताना इक्वेशन प्रो 100 मिली, त्यामध्ये कीटकनाशक घेत असताना डेलिकेट 90 ते 100 मिली 200 लिटरला घ्यायचंय. आता तुमचं पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन झाले, 2 फवारण्या झाल्या, 8 ते 10 दिवस झाले, तिसरा चौथा तोडा तुमचा आलेला असेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे. महत्वाची फवारणी आहे, पानं टिकून राहिले पाहिजे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, त्याचप्रमाणे फळांना कुठेही तडे जाता कामा नये, चिरा जाता कामा नये, चांगल्या पद्धतीने किपिंग क्वालिटी टिकवून ठेवण्यासाठी 200 लिटर पाण्यामधून वेगो मास्टर 500 मिली, टेक कॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन खूप महत्वाचं आहे, जे फळ फुगवण्यासाठी कामात येईल, फळांची सेटिंग होण्यासाठी कामात येईल, त्यासाठी एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर प्लॅटिनम. मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन लेवल खेळती राहिली पाहिजे, पांढऱ्या मुळांची संख्या सातत्याने वाढत राहिली पाहिजे. आणि त्याच्याबरोबर ग्रेड कुठली घ्यायची तर ती ग्रेड आहे 15-30-15 आणि ते फक्त फक्त आणि फक्त फिनोलेक्स कंपनीचंच 15-30-15 तुम्हाला घ्यायचं आहे प्लॅटिनम सोबत. त्यानंतर परत एकदा फवारणी करायची आहे तुम्हाला 200 लिटर पाण्यामधून कोनिका 200 लिटरला 200 ग्रॅम, स्ट्रेप्टोसायक्लिन जे अँटीबायोटिक म्हणून आपण वापरतो ते 30 ते 40 ग्रॅम. आणि त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या, तुमचा 5वा 6वा तोडा येईल. म्हणजे मी सांगतोय त्या पद्धतीने 20-25 दिवस होतील प्लॉट सुरू होऊन. त्यावेळेस एक महत्वाची फवारणी परत एकदा घ्यायची आहे. ती फवारणी आपल्याला खूप महत्वाची आहे. ती फवारणी घेत असताना जैविक अजैविक ताण आपल्याला दूर करायचा आहे. ती फवारणी घेत असताना जैविक अजैविक ताण दूर करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला प्रॉफिट ॲग्रो सोल्युशनचं प्रोडस्टर नावाने जे प्रॉडक्ट आहे, ज्याच्यामध्ये झाडाची प्रतिकार क्षमता वाढवण्याची क्षमता आहे, झाडावर आलेला जैविक अजैविक ताण घालवण्याची क्षमता आहे, ते 200 लिटरला 400 मिली आणि त्याच्याबरोबर डायरेक्टर हे सीविड 500 मिली आपण घेऊन त्या ठिकाणी ती फवारणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं काय करायचं त्या अगोदर शेतकऱ्याची प्रतिक्रिया परत एकदा जाणून घेतो. फटांगरे साहेब, एकच प्रश्न विचारतो तुम्हाला, गेल्या 3 वर्षापासून डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या पिकांना मार्गदर्शन घेताय. टोमॅटोमध्ये तुम्ही 100% तुम्हाला येणारी जी अडचण होती फळावरील ठिपके असतील, ठीक आहे, पानं थोडेफार खराब झाले, टेम्परेचरमध्ये प्लॉट आपण या पद्धतीने सक्सेस केला, 100% सेटिंग केली, भरपूर माल तुम्हाला मिळणार आहे याची शाश्वती आहे. परंतु माझी चुकी देखील मी मान्य करतो की पानं थोड्याफार प्रमाणात खराब झालेले आहेत, पण हे पानं शेवटपर्यंत आपल्याला टिकवायचे, त्यासाठी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन गेल्या 3 वर्षापासून घेत्या.
आहेत.
खरी समस्या होती फळावर, 100 कॅरेट तोडल्यानंतर 50 ते 60 कॅरेट फळं तुमचे खराब होते.
खराब होते.
पण जसं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घ्यायला सुरुवात केली, आज तिसरा वर्ष म्हणजे चौथ्या वर्षाचं उत्पादन हातात आलंय, काय वाटतं तुम्हाला?
चौथं वर्ष. म्हणजे जी समस्या होती ती आमची दूर झालेली आहे. मग आता हे थोडंफार एकदा माल सेटिंग फुल झाल्यावर ते होतच आहे थोडंफार, त्याचं काय वाटत नाही.
टेम्परेचर होतं सुरुवातीला, त्या सगळ्या गोष्टी, तरी देखील हेच जे आज या व्हिडिओमध्ये बोलतोय हेच वेळापत्रक तुम्हाला पुढच्या शेड्यूलमध्ये 100% येईल.
टेम्परेचर हा हा हा
आणि परत एकदा ज्या वेळेस तुमचे 8 ते 10 तोडे होतील पुढच्या एक महिनाभरामध्ये, त्यावेळेस मी प्रत्यक्ष येऊन एक एकरामध्ये आपण किती माल हार्वेस्टिंग केला हा देखील व्हिडिओ 100% दिल्याशिवाय मी राहणार नाही.
हा.
कारण की डॉक्टर किसानचा वादा एकच असतो, जे खरं आहे ते शेतकऱ्यांसमोर मांडत असताना शेतकऱ्याचा मोबाईल नंबर असतो. आणि काही शेतकऱ्यांची मी माफी देखील मागतो की बरेचसे फोन कॉल मला रिसीव्ह करता येत नाही. ज्यावेळेस आता त्यांचा नंबर दिला, त्यांना कॉल आल्यानंतर ते माझा नंबर देतात, परंतु ते कॉल रिसीव्ह होत नाही. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या ऑफिसचे सगळे नंबर दिलेले आहेत. प्ले स्टोअरला मोबाईलचं ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये सगळी माहिती दिली आहे. वेगवेगळ्या पिकांना प्राथमिक उपचार आपण करत असताना काय केलं पाहिजे ते देखील प्ले स्टोअरला जाऊन ॲप्लिकेशन नक्की डाउन केलं पाहिजे. आजचा व्हिडिओ महत्वाचा काय होता नीट लक्षात घ्या. आजचा व्हिडिओचा विषय महत्वाचा काय होता, पहिला तोड्याच्या अगोदर किंवा पहिला दुसरा तोडा झाल्यानंतर पुढचा 1 ते 1.5 महिना पानं टिकून ठेवताना फळाची किपिंग क्वालिटी, फळाचा दर्जा, फळाची साईज, फळाचं वजन तुम्ही बघितलं असेल. मी काल परवा स्टेटस ज्या ज्या शेतकऱ्यांनी बघितलं की कॅरेटमध्ये माल भरल्यानंतर त्याचं वजन 26 किलो येतं, तो माल आपल्याला 4 किलो काढून टाकावा लागतो. व्यापाऱ्यापर्यंत 22 किलोचं कॅरेट आपल्याला न्यायचंय, 20 किलोची भरती आपल्याला पाहिजे. आणि ह्या सगळा माल क्वालिटी नेल्यानंतर मार्केट तुम्हाला कधी 3 वर्षात अडचण आली का व्यापाऱ्याकडे गेल्यावर?
नाही, वजनाची नाही अडचण आली.
कधी म्हटलं का व्यापारी वजन कमी आहे, जाळी कमी आणली?
नाही. नाही, वजनाची नाही, ती वजनाची नाही अडचण येत कधी.
आणि बाजारभाव देताना किंवा माल खरेदी करताना व्यापाऱ्याची प्रतिक्रिया काय असते?
चांगलीच असते, मालाकडे बघून चांगलीच असते, मालच क्वालिटी येतो.
ओके मित्रांनो, कारण हे 2024चं वर्ष असं आहे, तुम्ही आज देखील काल परवा देखील व्हिडिओ बघितला असेल की वेगवेगळ्या भाजीपाल्यामध्ये असंख्य अडचणी येत आहेत. म्हणून हे 2024चं वर्ष सुवर्ण वर्ष म्हणून नोंदलं जाणार आहे, याची सगळ्यांनी त्या ठिकाणी दखल घ्यायची आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.